या कीर्तनातून तुम्हाला आपल्याला एकच बोध घेऊन जायचा आहे. तो बोध म्हणजे जीवनामध्ये कधीही निराश होऊ नका, हताश होऊ नका. जीवनात तुम्हाला कोणी फसवलं, कोणी अडचणीत आणण्याचा प्रयत्न केला, कोणी तुम्हाला त्रास देण्याचा प्रयत्न केला तर त्याच्यावर नाराज होऊ नका, तर त्याचे आभार व्यक्त करा, कारण त्यांनी वेळेस तुम्हाला सावध केलं आणि स्वतःच्या स्वभावाची पावती दिली. आलं लक्षामध्ये? आपलं तुमचं हेच चुकतं. कोणी तुम्हाला फसवलं का तुम्ही नाराज होतात की अमक्याने मला असं केलं, टमक्याने मला तसं केलं, माझं सुंदर चालत होतं तो मला आडवा आला, माझं सगळं बंद झालं, नाही का? हे आपल्या जीवनातल्या समस्या आहेत. पण तुमच्या सर्वांच्या माहितीसाठी सांगतो मी, जे काही तुमच्या जीवनात घडतंय चांगलं घडत असेल ना तर एक लक्षात ठेवा, जे काही चांगलं घडत असेल ना तर तुमच्या जीवनामध्ये ते चांगलं घडण्यामागे भगवंताची कृपा आहे असं समजा. आणि जर मनाविरुद्ध घडत असेल तर असं समजा की त्यामध्ये भगवंताची इच्छा आहे. हा, कारण भगवंताच्या इच्छेशिवाय आणि भगवंताच्या कृपेशिवाय काहीच होत नाही. पण जीवनामध्ये दोन गोष्टी नेहमीच लक्षात ठेवायच्या, नेहमीच लक्षात ठेवायच्या की जर चांगलं झालं तर भगवंताच्या कृपेने झालं आणि वाईट होत असेल तर कदाचित ती भगवंताची इच्छा असेल असं म्हणून विषय सोडून द्यायचा. कारण जीवनामध्ये तुम्हाला फसवणारा व्यक्ती तुम्हाला फसवत नाही तर तो स्वतःला फसवतो. जीवनामध्ये सर्व काही मिळतं पण चांगली माणसं मिळत नाहीत. आणि फसवणारा तुमच्याकडून काय घेऊन गेला बरं? काय फसवणारा तुमच्याकडून काय घेऊन गेला? चांगला जर बारकाईने विचार केला तर. एकदा एका मधमाशीने, साध्या माशीने मधमाशीला प्रश्न विचारला. काय? साध्या माशीने मधमाशीला प्रश्न विचारला, म्हणे का ग तू फुलावर बसते, मकरंद सेवन करते. हा, तू फुलावर बसते, मकरंद सेवन करते, मकरंद सेवन करून झाल्यावरती कुठेतरी एका झाडावर बसते, त्या झाडावर बसल्यानंतर त्या ठिकाणी सुंदर असं मध तयार करण्यासाठी घरटं तयार करते, त्याच्यावर तू मध तयार करते. आणि काय होतं कालांतराने, कोणीतरी नास्तिक येतो, दगड घेतो आणि त्या मधाच्या पोळ्यावर मारून टाकतो, नाही का? दगड हाणून फेकतो. आणि दगड आणून फेकल्यावर काय होतं, सगळ्या माश्या उडून जातात आणि तो मध घेऊन जातो. त्यावर त्या मधमाशीने त्या साध्या माशीला उत्तर दिलं महाराज. त्या मधमाशीने साध्या माशीला उत्तर दिलं की दगड मारणारा मी बनवलेला मध घेऊन जाऊ शकतो, दगड मारणारा मी बनवलेलं मध घेऊन जाऊ शकतो, मध बनवण्याची कला माझ्याकडून घेऊन जाण्यात त्याच्यात अजून धमक.
हा, जर तुमचा कोणी अधिकार मारत असेल ना, जर तुमच्या वाटेचं कोणी घेऊन जात असेल, तर तो फक्त तेच नेऊ शकतो जे तुमच्या हातात आहे. नशिबातलं घेण्याचा अधिकार अजून कोणाच्या हातात आलेला नाही. हा, तुमच्या नशिबातलं हे तुम्हालाच मिळणार आहे. तुमचंही दुःख खरं आहे, काय तुमच्याही यातना खरं आहे, तुम्हाला मला कळतंय ते, काय मला कळतंय ते. छत्रपती शिवाजी महाराजांपासून तर रामचंद्र प्रभूपासून तर कृष्ण परमात्म्यापर्यंत जो काही इतिहास आहे, त्या प्रत्येक इतिहासाच्या प्रत्येक पानावर फक्त आणि फक्त दगा देणारी माणसं असतील तर ती फक्त आपलीच असतात, बाहेरची नाहीत. हा, अहो.